नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सावनेर तालुक्यातील 75 ग्रामपंचायतच्या सरपंचाचे आरक्षण घोषित. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यामध्ये 75 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण मंगळवारी दिनांक 22 ला जाहीर करण्यात आले. ही विशेष सभा तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी यांच्या अध्यक्षतेखाली सावनेर तहसील कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. हे आरक्षण 2025 ते 2030 या कालावधीसाठी असणार आहे. सावनेर तालुक्यातील 75 ग्रामपंचायतीचा 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या निर्देशानुसार सरपंच पदाची ही आरक्षण सोडत काढण्यात आली. दुपारी 1 वाजताच्या सुमारात या सभेला सुरुवात करण्यात आली. 75 पैकी 38 महिला राखीव करण्यात आल्या आहेत. आरक्षण जाहीर होताच काही मंडळी आनंदी होती तर काहींच्या पदरी निराशा पडली. या विशेष सभेला गावागावातून आजी, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसे निवडणूक लढण्यात इच्छुक असणारी महिला पुरुष मंडळी आवर्जून उपस्थित होती. यावेळी तहसीलदार डॉक्टर रवींद्र होळी, खंड विकास अधिकारी मनोज कुमार हिरुडकर, नायब तहसीलदार संजय अनवाने, नायब तहसीलदार राजेश शेगावकर यांनी आरक्षणाची संपूर्ण जबाबदारी सांभाळली. प्रतिष्ठित नागरिक म्हणून प्रमोद पिंपळे, यादव ठाकरे, नरेंद्र लांजवार, देवेंद्र गाडगे, हरीश चौधरी, आत्माराम जांभूळकर व इतर गावातील सरपंच, उपसरपंच प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.
उबाळा, पटकाखेडी, सिल्लेवाडा, टेंभुर्डोह, मंगसा, बडेगाव, खैरी ढाणगाव, नरसाळा, तिगई, सावरमेंढा, आजनी, इसापूर, किरणापूर, कोटा आणि वाकी या टोटल 16 ग्रामपंचायती या अनुसूचित जातीकरता रिझर्व आहे. तर यापैकी आता महिला आरक्षण आपल्याला काढायचं 8, 16 होते, त्याच्यात 50% 8.